कुरुंदवाड येथील सहकारभूषण एस के पाटील महाविद्यालयामध्ये कनिष्ठ विभागात शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ एस आय शेख मॅडम यांनी केलं, तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय ज्युनियर विभाग पर्यवेक्षक एस आर सावगावे सर यांनी करून दिला. कार्यक्रमाची सुरुवात वृक्षाला जल अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे प्रशासन अधिकारी डॉक्टर एस डी चव्हाण तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष आर एन कदम, पर्यवेक्षक एस आर सावगावे हे उपस्थित होते. चौदा सप्टेंबर हिंदी दिनानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच हिंदी दिनाचं महत्त्व हिंदी विषय शिक्षिका कुमारी व्ही ई करमळकर यांनी सांगितलं. शिक्षक दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी शिक्षकाच्या भूमिकेत येऊन आजच्या दिवसाचं महाविद्यालयाचं अध्यापन कामकाज व्यवस्थितपणे पाहिलं. या सर्व विद्यार्थी शिक्षकांचा महाविद्यालयामार्फत सत्कार करण्यात आला. या सर्व काही विद्यार्थ्यांनी आपला अनुभव व्यक्त केले. त्याचबरोबर प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि अध्यक्षांनी विद्यार्थ्यांना शिक्षक दिनाचं महत्त्व समजावून सांगितलं. कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख व सर्व सदस्यांनी केलं. शेवटी आभार प्रदर्शनाचं काम सौ एस के पाटील मॅडम यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी पी एस पवार व ए एस कागले मॅडम यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.